नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजार येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शांतता कमिटी बैठक संपन्न झाली. वडोद बाजार पोलीस स्टेशनचे एपीआय सुनील इंगळे यांनी घेतले. प्रत्येक गावामध्ये जाऊन शांतता कमिटीची भेट घेऊन चौदा एप्रिल रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती शांततेत साजरी करण्याचं आवाहन केलंय. यात कुठलाही अनुचित प्रकार घडण्यात येऊ नये त्याकरिता सर्व ग्रामस्थ, सर्व जाती धर्मातील ग्रामस्थांना सूचना करण्यात आल्या असून शांततेत मिरवणूक साजरी करा असं सांगण्यात आलंय. यावेळी पोलीस स्टेशनचे एपीआय सुनील इंगळे, पोलीस कर्मचारी, ग्रामस्थ कडोबा नवतुरे, सचिन भिवसणे, अनिल वाघ, रमेश पाटील वाघ, हेमंत वाघ, गोविंद पांडेजी, जावेद पठाण, शेख अंजुम, शेख रजीक, शेख अहमद काझी, संजय वाघ, प्रफुल्ल शिंदे, मिर्झा बेग, ताज अहमद शहा, शेख उमार इत्यादी ग्रामस्थ व सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मिरवणूक शांततेत साजरी करू असं ग्रामस्थांनी पोलीस निरीक्षक एपीआय इंगळे यांना सांगितलंय व शनिवार रोजी शांतता कमिटी बैठक संपन्न झाली. त्यानंतर ग्रामस्थांच्या वतीने प्रफुल्ल शिंदे यांनी आभार व्यक्त केलाय. पीजे मराठी न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक प्रवीण पाटील एखंडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.